नमस्कार.
नमस्कार सर.
बरं, मी माझा स्वतःचा पहिले परिचय देतो. मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे प्रतिनिधी. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस पन्नास चौऱ्याहत्तर बारा. आपण इथं शेतकऱ्याच्या शेतावर आलेला आहोत आणि शेतकऱ्यांनी इथं सीड प्लॉट लावलेला आहे आणि सीड प्लॉट तीन एकराचा आहे एकाच जाग्यावरती. या सीड प्लॉटवरती आपलं सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं औषध भाऊंनी वापरलेलं आहे. आणि भाऊ किती दिवसापासून आपले औषधं वापरतात, आपल्या औषधाचे कशा प्रकारे रिझल्ट त्यांना येतात, भाऊकडून आपण परिचय घेऊ. भाऊकडून पहिले स्वतः आपण विचारू. भाऊ, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
अं, तुमचं नाव सांगा.
माझा परिचय आहे दिगंबर कुंडलिक केंद्रे, लही, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
राहणार, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा अठ्ठावन्न सत्तावीस तेरा.
बरं भाऊ, तुम्ही हे सीड प्लॉट लावलेला आहे, किती एकर आहे सीड प्लॉट?
सीड प्लॉट माझा आहे तीन एकर.
बरं, तुम्ही सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं औषधं याच्यावरती वापरले, तर किती वर्षापासून तुम्ही सरदार ॲग्रिकेम या औषधाचे अनुभव?
आ, हां हां जवळपास मी सरदार सरदार ॲग्रिकेम कंपनीचं औषध वापरलेलं आहे जवळपास तीन ते चार वर्ष झाले मला.
चार वर्षापासून तुम्ही सरदारचे औषधं वापरता.
हो.
तर या वर्षी या पराठीवरती तुम्ही कोणते कोणते औषधं वापरलेले आहे सरदारचे?
सरदारचे मी वापरलेलं आहे. आतापर्यंत माझ्या झालेल्या आहेत या कंट्रोलरच्या झालेल्या आहेत चार पाच पाच फवारण्या झालेल्या आहेत माझ्या.
भाऊंनी कंट्रोलर हे सरदार ॲग्रिकेम
प्रत्येक फवारणीत मी कंट्रोल टाकलेला आहे.
प्रत्येक फवारणीमध्ये तुम्ही कंट्रोलर टाकलं, तर कंट्रोलर हे चवीला अतिशय कडू औषध आहे.
हो हो हो. लय कडू आहे सर.
तर तुम्ही दर पंधरा वाड्याला सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं कंट्रोलर चार ते पाच फवारणीमध्ये वापरलं.
प्रत्येक फवारणीत मी एका प बारा लिटरच्या पंपामध्ये वीस ते पंचवीस मिली वापरलेला आहे प्रत्येक पंपात.
पर पंपाला बारा ते पंधरा लिटरच्या पंपाला पंचवीस मिली वापरलं.
हो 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 हो.
तर कंट्रोलरमुळे या कपाशीवरती कोणत्याही प्रकारचा अटॅक नाही आहे, एकदम झाड फ्रेश आहे आणि झाड पूर्ण कडू झालेलं आहे. तर या पूर्ण झाड कडू झालं, कडू झाड झाल्यामुळे याच्यावरती कोणत्याही प्रकारचा अंडी ना अंडी नाही आहे, अंडी नसतं आहे, ते अंडी झालेली नाही आहे,
फ्रेश एकदम झाडच फ्रेश आहे.
आहे ना फ्रेश झाड.
हो हो.
तर दुसरं प्रोडक्ट तुम्ही कोणतं घेतलं?
दुसरं प्रोडक्ट वापरलेलं आहे मी सरदार ॲग्रिकेमचं फ्रेश.
फ्रेश
हे पहा, हे फ्रेश.
फ्रेश वापरलं तुम्ही सरदार ॲग्रिकेमचं.
हो, हे हो फ्रेशच्या झाल्या जवळपास तीन ते तीन फवारण्या झाल्या माझ्या.
तीन फवारणीमध्ये तुम्ही फ्रेश घेतलं,
हो, दहा मिली ते पंधरा मिली वापरलेलं आहे.
पर पंपाला तुम्ही दहा ते पंधरा मिली घेतलं. तर फ्रेश
त्यानं ते त्यानं आपल्याला एवढा फरक पडलेला आहे. जास्तीत जास्त पाते पाते आणि फुलं.
पाते आणि फुलं, एक मिनिट मी व्हिडिओ दाखवतो.
हो, पाते आणि फुलं यानं जास्त लागतात.
हे बघा, अशा प्रकारे सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं कंट्रोलर आणि फ्रेश. तर फ्रेश वापरलंय तुम्ही, तर फ्रेशमुळे काय झालं?
फ्रेशमुळे पाती जास्त लागतात आणि फुलं जास्त.
फुलं जास्त.
आम्हाला फुलाची जर आवश्यक असते ना तर फुल बी असं फ्रेश निकल निघते यानं.
हो, तुमच्या शेतामध्ये डेली मजूर असते, तुम्हाला क्रॉसिंग करावं लागते.
हो, क्रॉसिंग करायला पोलन द्यावं लागते, त्याच्यामुळं जे आपले फुलं जे असतात का, फुलं फ्रेश निघतात याने.
फ्रेश न फुलं फ्रेश निघतात.
हो,
या सीड प्लॉटवरती तुम्ही फ्रेश घेतल्यामुळे तुमच्या फुलाची संख्या वाढली, तुम्हाला फुलं
फुलाची संख्या वाढली आणि फुल जे आहे हे फुल, आता हे जे फुल आहे हे फुल असं म्हणजे असं चिमलेलं नाही फ्रेशमुळं.
हम्म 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 फ्रेश आहे, फ्रेश आहे.
फ्रेश फ्रेश नाव बी फ्रेश आणि फुल बी फ्रेश.
हा, बरोबर आहे. तर डेली तुम्ही क्रॉसिंग करता आहे.
डेली डेली.
आजही तुमच्या शेतात मजूर चालू आहे.
हो, मजूर आहे ना चालू.
हे इकडं मजूर चालू आहेत, भाऊच्या शेतामध्ये मजूर चालू आहेत आजही क्रॉसिंग करायला.
हे पहा सर, हे पहा, हे आहे माल.
हे बघा माल. आणि
आता जवळपास सर माझ्या पराठीला प्रत्येक झाडाला सत्तर ते ऐंशी बोंडी तयार झालेली आहे.
सत्तर ते ऐंशी क्रॉसिंग
हो, सत्तर तर सर सगट सत्तर तर आहेच, सत्तर दोडी परफेक्ट आहेच.
आहेच ना? बरं,
पासष्ट सत्तर पासष्ट सत्तर.
क्रॉसिंग केल्यावरच बोंडी पकडते ना?
हो, तशी पकडणार नाही. पोलन दिलेलं जे फुल असते पोलन दिलेलं ते ती त्याचीच दोडी होणार.
बरं, तर बोंड हां हां
ज्या फुलाला पोलन दिलं नाही ते खाली होणार नाही, गळून जाणार ते चार दिवसात.
हम्म. त्याची दोडी होत नाही. तर दोडीची साईज कशी बनली फ्रेशमुळे?
दोडीची साईज चांगली आहे साहेब. पहा,
हे बघा, दोडीची साईज बघा कशी बनलेली आहे फ्रेशमुळे, एकदम दोडी मजबूत झालेली आहे.
हे पहा,
बघा, दोडीची साईज मोठी झालेली आहे फ्रेशमुळे आणि कंट्रोलरमुळे याच्यावर कोणत्या प्रकारचा अटॅक आलेला नाही आहे.
हे काय आहेत ना सर, दोड्या आहेत ना. हे पहा, बघा बघा या दोड्या, हे बघा या दोड्या आहेत, हे बघा दोड्या.
हा हा, भरपूर अशा दोड्याची संख्या झालेली आहे, भरपूर. हा हो,
इकडे बघा, एकाच जागी बघू नका, इकडे पण बघा.
हा. सर्व क्षेत्र एक सारखं आहे भाऊच्या शेतात बघा कपाशी. आणि हे पण सीडची कपाशी आहे.
हे आहे सत्तावीस दहा सीड्स, सत्तावीस दहा आहे व्हेरायटी, सत्तावीस दहा आहे, निजूड कंपनी.
हा हा, सत्तावीस दहा सीड्स आहे. हा,
आणि हे तीन एकराचा प्लॉट आहे.
तीन एकराचा प्लॉट आहे.
हो,
भाऊ, तुम्ही मागच्या वर्षी सीड प्लॉट घेतला होता का?
मी जवळपास सर बारा वर्षापासून, बारा ते पंधरा वर्षापासून सीड प्लॉट लावतो.
तुम्ही बारा ते पंधरा वर्षापासून सीड प्लॉट लावता.
पंधरा ते बारा वर्ष झाले सीड प्लॉटच लावतो मी.
बरं, या सीड प्लॉटवरती तुम्ही सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं औषध किती वर्षापासून वापरता?
जवळपास तीन ते चार वर्ष झाले तर आपल्याला जास्त अनुभव आलेला आहे याचा.
चांगले रिझल्ट आले,
हो, चांगले रिझल्ट आहेत. झाड कडूच राहणार.
झाड कडूच राहील.
हम्म.
क्वालिटी पहा आता बी.
क्वालिटी चांगली आहे.
साहेब, आता बी क्वालिटी इकडे इकडे पहा, इकडं इकडं झाडं पहा, ह्या दोड्या पहा आणि क्वालिटी पहा ना.
ग्रेनरी आतापर्यंत सोडली. हा, हे बघा, आतापर्यंत ग्रेनरी सोडलेली नाही. क्वालिटी चांगली आहे.
हे बा, इकडे पहा, या इकडे समोर,
हम्म. हे बघा, एक एक सारखी कपाशी बनलेली आहे बघा सर्व.
सगळीकडे पहा, सगळीकडे फिरवा.
आणि या कपाशीमध्ये यांना मजूर डेली लागते दररोज, कारण फुल क्रॉसिंग करावं लागते आणि भाऊंना फुलाची खूप आवश्यकता असते. यामुळे भाऊंनी सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं फ्रेश वापरलेलं आहे आणि फ्रेशमुळे भरपूर असे फुलाची संख्या वाढलेली आहे.
हम्म हे बा,
हे बघा, आणि दोड्याची पण साईज बनलेली आहे.
पहा दोड्या.
हे बघा दोडी, सीड प्लॉटची दोडी क्रॉसिंग केलेली. अशा प्रकारे सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं कंट्रोलर आणि फ्रेश या दोन प्रोडक्टचे रिझल्ट आपल्याला डोळ्यासमोर दिसत आहेत. ठीक आहे भाऊ,
ओके, समाधानी हो, धन्यवाद.
तर रिझल्टबद्दल तुम्ही समाधानी आहात? ठीक आहे भाऊ, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
ओके.